स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. बैलगाडा शर्यत जिंकली की हरला असा प्रश्न केला असता तरुणास आणि त्याच्या साथीदारास गावातीलच तरुणांनी जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याचा प्रकार कर्जत तालुक्यात घडलाय. दरम्यान या घटनेत एक विचित्र बाब समोर आली आहे. शंकर लक्ष्मण पवार या तरुणाच्या हाताच्या बोटाचे लचकेच मारहाण करणाऱ्या तरुणानं तोंडानं तोडलेत. दरम्यान तक्रार करूनही पोलीस विभागानं कुठलीच कठोर कारवाई न केल्यानं आझाद समाज पार्टी आणि बिरसा ब्रिगेड संघटनेनं पीडित तरुणांच्या बाजूनं पोलिसांविरुद्ध आवाज उठवला. कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत खेळवल्या जात आहेत. दरम्यान 5 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास बैलगाडा शर्यत संपल्यानंतर माळवाडी येथील अजय सुरेश वाघमारे या तरुणानं आपल्याच गावातील तरुण सागर जगन्नाथ कर्णूक या तरुणास तुम्ही बैलगाडा शर्यत जिंकली का म्हणून विचारणा केली होती. या दरम्यान पोसरी स्टँडवर या दोघांमध्ये शर्यत जिंकली की हारले म्हणून तू कोण विचारणार अशी शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. हा प्रश्न येथेच न संपता पुढे सागर जगन्नाथ कर्णूक या तरुणानं अजय सुरेश वाघमारे या तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केल्यानं वाघमारे याचे मित्र शंकर लक्ष्मण पवार आणि अजय नारायण पवार हेही जवळ येऊन पोहोचले असता या तिघांना सागर कर्णूक आणि त्याचे साथीदार कृष्णा मनोहर सोनावळे, संदेश राजेंद्र शेळके यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान मारहाण करत असतानाच शंकर लक्ष्मण पवार या तरुणाच्या हाताचे बोट मारहाण करणाऱ्या तरुणाने चावले असल्याचा आरोप करण्यात आलाय. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाण्यात सागर कर्णूक आणि त्याचे साथीदार कृष्णा मनोहर सोनावळे, संदेश राजेंद्र शेळके यांच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर घटनेचा तपास कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele हे करत आहेत. आज या घटनेला 20 दिवस उलटूनही मारहाण करणाऱ्या आरोपी तरुणांवर कुठलीही ठोस कारवाई झालेली नसल्याचा आरोप आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे आणि बिरसा ब्रिगेड रायगड जिल्हा अध्यक्ष अनंता वाघमारे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन वाघमारे यांनी ठेवत यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागाला एक लेखी निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात आरोपींवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शिवाय असं न झाल्यास आम्ही मोर्चा काढू असा पोलीस प्रशासनाला इशारा देखील देण्यात आलाय.
DYSP साहेबांना एक खास निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. या निवेदनाचं कारण विषय असा आहे की 5 मार्च 2023 आपलं 2025ला आमचे जे मालवाडीतले आदिवासी बांधव आहेत, म्हणजे कातकरी समाजाचे पर्टिक्युलर, आणि त्या कातकरी समाजाच्या आमच्या एका बांधवांनी एका माझ्या अदर कास्ट मित्रांना प्रश्न विचारला की बाबा तुमची बैलगाडी शर्यत जिंकले की हारले? तर एवढसा प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलांनी आमच्या या आदिवासी तिघा बांधवांना एवढं <clears throat> बेदम मारहाण केली. आणि आमचा एक मित्र आहे, त्या मित्राचं नाव आहे शंकर लक्ष्मण पवार. याचं बोट दाखवतो तुम्हाला. याचं बोट पूर्ण चावून तोडून काढलेलं आहे, म्हणजे तो लाईफ टाईम अपंग झालेला आहे. आणि एवढं बोट त्याचं अर्ध बोट चावून काढलेलं आहे. आणि ते जे आरोपी आहेत ते अटकपूर्व जामिनासाठी कोर्टामध्ये त्यांनी अर्ज दाखल केला. आज 5 तारखेला गुन्हा दाखल झाला आहे आणि अजूनही त्यांना अटक झालेली नाही आहे. म्हणजे तुम्ही पोलीस प्रशासनाचा आज कारभार तर बघतच असाल. महत्त्वाचं म्हणजे हे जेव्हा फिर्याद दाखल करायला गेले तर आमच्या फिर्यादींना कानफडीत मारतो, निघून जा, आणि NC दाखल करतात. 324, 325, 326 म्हणजे ग्रीव्हियन्स मोठा आहे, पण त्यांच्यावर 326 तुम्ही दाखल नाही करत. तर कारण काय दाखवलंय की मेडिकलमध्ये ते सिंपल दाखवलंय. एखाद्या मुलाचं बोट तुटल्यानंतर त्याला जेव्हा तुम्ही आधू करता आणि त्याची कारवाई म्हणजे काय, मेडिकल ऑफिसर, आम्ही ते मेडिकल ऑफिसरशी त्यांच्याशी पण भेटणार आहोत, त्यांची पण चौकशी व्हावी की बाबा एखाद्याचं बोट तुटल्यानंतर आयुष्यभर तो काम नाही करू शकत, मग हे ग्रीव्हियन्स मोठं नाही आहे का? ही मोठी दुखापत नाही आहे का? जबर दुखापत नाही आहे का? आणि जे दहशत माजवतात, जी त्यांची नावं सांगतो, सागर जगन्नाथ कर्णुक हा व्यक्ती मालवाडीचा, संदेश राजेंद्र शेळके हा सुद्धा तिवऱ्याचा, आणि कृष्णा मनोहर सोनवळे हा मालवाडीचा. या माणसांनी आमच्या काय जनावर समजलेत का? जनावराला पण माणूस असा मारत नाही. मी तर या पोलीस प्रशासनाला म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या नाकाखाली, तुमच्या आधिपत्याखाली या जर गोष्टी पोलीस स्टेशनच्या आजूबाजूलाच घडत असतील तर शरम करावी लागेल तुम्हाला.
1.5-2 तास आपल्या जे फिर्यादी आहेत अजय वाघमारे, शंकर पवार आणि अजय पवार यांना एक NCR फक्त दाखल करून घ्यायची, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा कलम लावता येणार नाही, कोणत्याही प्रकारचे आपल्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट ही बसणार नाही, अशा प्रकारे वक्तव्य त्यांच्यापर्यंत केलं होतं. हेच साधारण आम्ही विचारायला गेले असता तिथे असलेले जे काही पोलीस अधिकारी आहेत, मला नाव नाही माहीत त्याची, पण थोडीशी अरेरावेची भाषा, तुम्हाला हे जमत नाही, तुम्ही हे असं करू शकत नाही, अशी भाषा त्यांनी केली आणि त्याच्या अनुषंगाने मग आमचा आणि त्यांचा वाद निर्माण झाला.
व्हिडिओ त्यांची.
घेणं देणं होतं, आमच्याशी एकदम चांगल्या पद्धतीने वागावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव असेल, दलित समाज असेल, जे काही समाज असतील ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जर अशी तुमच्याकडून वागणूक झाली तर याचा उद्रेक हा तुम्हाला वेळोवेळी ठिकठिकाणी पाहायला मिळेल. जय आदिवासी, जय भीम, जय जोहार.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.